जय भीम, नमो बुद्धाय. मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. आमच्या या दोन्ही चॅनलच्या मा माध्यमातून आम्ही एक खास मुलाखत घेत असतो. आज आमच्या या स्टुडिओमध्ये आंबेडकरी विचार मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागड़े सर आमच्यासोबत आहेत आणि आम्ही एका म्हणजे जो खास विषय आहे, जो म्हणजे गेल्या कित्येक दिवसांपर्यंत आंबेडकरी महिलांनी जे आंदोलन केलेलं होतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भवन उद्ध्वस्त करण्यात आलेलं होतं अंबाझरीचं, त्या संदर्भात आपण त्याच विषयाला धरून आपण चर्चा करणार आहोत नारायण बागड़े सर यांच्याशी. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे I B M T V nine आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये.
धन्यवाद सर, आमच्या तुमचं बी तुमचं बी स्वागत आहे, तुम्ही आमच्या कार्यालयात आलेत.
काय सांगाल, आता आता चौदा एप्रिल आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे आणि आंबेडकरी जनतेची इच्छा होती की या कार्यकाळामध्येच म्हणजे चौदा एप्रिलच्या अगोदरच जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन आहे त्याच्या निकाली म्हणजे त्याचा जो निकाली लागावा तो प्रश्न.
अंबाझरी हीच मोठी एक खंत आहे की बघा, आता आपण भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय की कुठे बाबासाहेबांचे पुतळे, तथागत गौतम बुद्धाचे पन्नास पन्नास फुटाचे पुतळे निर्माण होत आहे महाराष्ट्रात, देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये. आणि नागपूर ही बाबासाहेबांची आणि आंबेडकरी चळवळीची कर्मभूमी आहे. आणि ह्या भूमीमध्ये जर चौ येत्या चौदा एप्रिलपर्यंत आम्हाला वाटलं होतं की बाबा हे स्मारक आहे, ते स्मारक कमसे कम तो वीस एकरचा मुद्दा काय होता तो भाग नंतरचा, पण जो स्मारक आहे तो स्मारक चौदा एप्रिलपर्यंत निर्माण होईल असं आम्हाला वाटलं. पण त्याच्यामध्ये आता कोणत्याच प्रकारची पाय उभारणी कधी होणार, केव्हा काय होणार, कोणतंच चित्र दिसत नाही. आंबेडकरी समाज वाट बघत आहे की चौदा एप्रिलपर्यंत ते काहीतरी झालं आहे, परंतु होणार की नाही होणार हा मोठा प्रश्न आला. आणि महत्वाचा विषय काय झाला, आमच्या हातामध्ये एक डॉक्युमेंट्स लागला महाराष्ट्र शासनाचा. शासनाच्या पर्यटन सांस्कृतिक विभाग कार्याचे एक पत्र आहे, त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने अहवाल सादर करण्यासाठी एक समिती निर्माण केली होती. ती त्या समितीचे अध्यक्ष माननीय उपायुक्त सामान्य प्रशासन विभागीय आयुक्त कार्यालय अध्यक्ष होते त्या समिती. त्या समितीमध्ये सदस्य कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, प्रभारी अधिकारी नजूल हे सदस्य आहेत, सहाय्यक आयुक्त भूसुधार सदस्य सचिव आहेत आणि प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण नागपूर हे सुद्धा आहेत, अप्पर जिल्हाधिकारी नागपूर, ह्या हे सगळे लोक कमिटीमध्ये. आणि ह्या कमिटीने एक असा महत्त्वपूर्ण शेरा मारला की आमचं काय म्हणणं होतं की बाबासाहेबांचं स्मारक होतं अंबाझरीचं, ते त्या स्मारकाबद्दल आपला तोच लढा होता जनतेचा की तो स्मारक ज्यांनी उद्ध्वस्त केलं तो बघ केलं नाही केलं तो नंतरचा विषय आहे, परंतु जे स्मारक आम्हाला बांधून देण्यात यावं हा आमचा मुख्य लढा होता. आणि ह्या लढ्यासाठी काय झालं की लोकांनी आपल्या घरून भाकरी आणल्यात, लोकांनी खाऊचे पैसे दिले, लहान लेकरांनी खाऊचे पैसे दिले, म्हाताऱ्यांनी आपल्या आपल्या लुगड्यामध्ये बांधलेल्या गाठा दिल्या तो त्या पैशाच्या त्या आम्ही दानपेटीमध्ये टाकला आणि असं आमच्या सरकारी लोकांनी दिलं, प्रायव्हेट लोकांनी दिलं, आमच्या व्यावसायिक लोकांनी दिलं. काय की बाबासाहेबांची अस्मिता होती म्हणून दिलं. पण झालं काय, आणि ना हा जेव्हा अहवाल आला त्या अहवालामध्ये डायरेक्ट सहसंचालक नगर रचना विभाग नागपूर सुनवाई यांची ज्या सुनवाई झाली त्यांनी डायरेक्ट निवेदनात म्हटलं की बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनासाठी प्रधान अथवा राखीव ठेवलेले असल्याबाबत संचिकामध्ये अथवा निवेदनामध्ये कोणतेही कागदपत्र उपलब्ध नाहीत, त्यामुळे निवेदनकर्ता यांचे निवेदनात सदर बाबीच्या अनुषंगाने तथ्य दिसून येत नाही. म्हणजे ही जी समिती जे म्हणत होती की बाबा आमच्याकडे वीस एकरचे जे कागद आहेत आणि वीस एकरचे कागद आहेत, तर या समितीने ते कागद जी म्हणजे बचाव समिती जी होती त्या समितीने हे कागद ह्या शासनाच्या कमिटीकडे सादर करायला पाहिजे होते की नाही? तुम्ही सांगा. तुम्ही सुद्धा त्या आंदोलनामध्ये शरीक होते, तुम्ही फार मोठ्या मोठ्या बातम्या लावल्या, त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात प्रचार झाला आणि ही हे कागदपत्र वीस एकर जमिनीचे सादर का नाही करू शकले तुम्ही? पण त्यांनी असं डायरेक्टच लिहिलंय त्याचा, म्हणून ह्या आंदोलनात तथ्य नाही. मग
मी तर म्हणजे जे आंबेडकरी अनुयायी आहेत मी तुम्हाला सांगेल की एक म्हणजे जे प्रसंचालक नगर रचना नागपूर विभाग नागपूर यांच्याकडे जी सुनावणी झालेली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे सांस्कृतिक भवन आहे त्या संदर्भात दाखल म्हणजे सुनावणी दरम्यान दाखल कागदपत्र म्हणजे काय म्हणालेले आहेत, प्रसहसंचालक नगर रचना नागपूर विभाग नागपूर यांच्याकडे सुनावणी दरम्यान दा-, दाखल कागदपत्रे या कार्यालयात निवेदनासोबत दाखल कागदपत्रे महानगरपालिका नागपूर यांनी सहसंचालक नगर रचना नागपूर यांच्याकडे निवेदनांच्या अनुषंगाने सादर केलेले अभिप्राय व जिल्हाधिकारी नागपूर यांच्याकडील सची संचिकांचे अवलोकन केले असता सदर वीस एकर जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनासाठी प्रदान अथवा राखीव ठेवले असल्याबाबत संचिकामध्ये अथवा निवेदनामध्ये कोणतेही कागदपत्र उपलब्ध नाहीत. त्यामुळे निवेदनकर्ता यांच्या निवेदनात सदर बाबींच्या अनुषंगाने तथ्य दिसून येत नाही. म्हणजे थेट पत्रच दिले आहे. केव्हाचं पत्र आहे, केव्हाचं पत्र आहे हे थोडं सांगाल?
हे हे अपर सचिव यांचं हे मला याच्यात पाच सात तेवीसच आहे, तेवीस तेवीस पत्र आहे.
हा हा पाच सात तेवीस म्हणजे पाच सात दोन हजार तेवीसचे हे पत्र आहे.
आणि त्यानंतर
तुमची काय भूमिका राहणार आहे ह्या पत्राला अनुसंगून? माझा प्रश्न आहे तुम्हाला, तुमची काय भूमिका राहणार आंबेडकरी?
माझं आमचं आमचं हेच म्हणणं होतं की वीस एकर जागा जेव्हा आपली होती नाही होती, परंतु स्मारक जर बनलं असतं आणि स्मारक बनल्यानंतर मग शासनाला वीस एकरची मागणी केली असती. म्हणजे आम्ही जे आंदोलन आमचं जे खोटं पडलं की वीस एकर आमचं
नाही, खोटं कसं पडलं? तुम्ही म्हणता खोटं कसं पडलं?
नाही नाही म्हणजे आमचं काय म्हणणं होतं,
आंदोलन म्हणजे महिलांनी आंदोलन केलं आणि इतक्या दिवस आंदोलन खोटं कसं पडलं ते?
आंदो आंदोलन आंदोलन म्हणजे तुम्ही जे बोलले, हे जे निवेदन करता जे होते, ज्यांनी निवेदन सादर केलं ते बोलले की आमच्याकडे वीस एकरचे कागद आहेत, कागद आहेत, कागद आहेत, असे जे चिल्लाव चिल्लाव सांगितलं त्यांनी, ज्या कारण की त्या आंदोलनात आम्ही बी होतो, आम्ही पण त्यांनी शहानिशी केलं, जे वीस एकरचे तुमच्याकडे कागद आहेत ते सादर करा ना शासनाकडे, पण ते शासनाकडे सादरच नाही करू शकले आणि कागद नस नव्हतेच म्हणून शासनाकडे सादर नाही केले.
नाही, पण आंदोलन झालं ना.
आंदोलन झालं, पण आंदोलन कशामुळे झालं ना, बरोबर आहे ना, पण आमचं काय म्हणणं होतं, ते आंदोलन कशासाठी होतं की बाबासाहेबांचे जे स्मारक जे उद्ध्वस्त झालं होतं जे, पण ते स्मारक तिथे निर्माण झालं पाहिजे.
आता ते मला सांगा की आंबेडकरी विचार मोर्चाचे तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहात, आंबेडकरी विचार मोर्चाची काय भूमिका राहणार याच्यामध्ये,
हो, आमचं एवढंच म्हणणं आहे की यांनी जे निवेदन करता आहे यांनी यांची बाब चव्हाट्यावर आली आहे, यांनी कारण की यांच्याकडे कागद नसताना सुद्धा यांनी दिशाभूल केली आणि शासनाला कागद सादर केले नाही.
कशा प्रकारे?
का सादर केलं नाही हा मोठा संशयाचा भाग आहे. जर असतील यांच्याकडे कागद तर त्यांनी सादर करा वीस एकरच्या जमिनीसाठी.
नाही, त्यांनी कोर्टात सादर केले म्हणतात ना,
कोर्टात हे समितीपुढे का सादर केली? ही समिती महत्वाची आहे ना, याच्यामुळे पूर्ण शासकीय मोठे मोठे लोक आहेत ना, ही समिती आमच्या तुमच्या घरची नाही आहे. याच्यामध्ये आमचे प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण आहे, सिद्धार्थ गायकवाड आहे, त्याचे सगळे उपायुक्त सामान्य प्रशासन नागपूर विभाग नागपूर आयुक्त आहे, हे सगळे लोक यांच्या समिती कशाला बसली होती की खरं वीस एकरची जमिनीचे कागद आपल्याकडे आहेत का? मग ज्यांच्याकडे होते, जे स्वतःला कलेक्टर म्हणतात त्यांना तर अभ्यास आहे ना, कलेक्टर जे आता जे आंदोलन करते जे होते, काय मी नाव नाही घेणार त्याचं, म्हणजे ते जे होते
पण सांस्कृतिक भवन तिथे होतं ना, त्या वीस एकर जागेवर होतं ना तिथे.
होतं ना, वीस एकर जागेवर भवन होतं.
मग आंबेडकरी जनतेची मागणीच आहे ना की वीस एकर जागा, हा
आम्ही वीस वीस एकर वीस एकर जागेवर ते भवन नव्हतं, वीस एकरच्या जागेच्या मधात ते भवन होतं.
मग
आता आम्हाला भवन पाहिजे साहेब.
नाही, वीस एकर जागा नको का?
वीस एकर पहिले आम्हाला भवन आणि त्याच्यानंतर वीस एकरची मागणी.
नाही, आंबेडकरी अनुयायांची मागणीच होती ना वीस एकर जागेची.
आता वीस एकर जागेची मागणी नाही ते म्हणत होते आमच्याकडे वीस एकर जागेचे कागद आहेत, पण कागद कुठं सादर केले सरकारने? सरकारने डायरेक्ट तुमच्यावर ठप्पा लावला की तुमच्याकडे कागद नसून तुम्ही खोटी आंदोलन निवेदन दिले म्हणून. आणि आमचा जो मुख्य उद्देश होता, जो आंदोलनाची दिशाभूल करण्यात आली, आम्हाला स्मारक पाहिजे.
आम्हाला पहिले स्मारक पाहिजे, आमच्यासाठी स्मारक महत्वाचे आहे, कारण की आमची आमचे जे स्मारक जे उद्ध्वस्त झालं ते स्मारक तिथे पाहिजे. आणि ते स्मारक कोणी बांधून दे, शासन बांधून दे की विकासक बांधून दे किंवा कोणी बांधून दे, आम्हाला स्मारक पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही रीतसर मागणी करा ना. पण तुमच्याकडे काही कागद नसताना सुद्धा तुम्ही आम्हाला वेठीस धरला, समाजाला, आंदोलनाला आमच्या
आता चौदा एप्रिल आहे, आंबेडकर जयंती आहे, काय भूमिका राहणार आंबेडकरी विचार मोर्चाची?
आम्हाला तर आता यांच्यावर शंका निर्माण झालेली आहे. कोणावर? हे ज्यांनी आंदोलनामध्ये ज्यांनी हात टाकलेला होता त्यांच्यावर शंका निर्माण झाली आहे, कारण की त्यांनी आंदोलनासोबत धोका केलेला आहे. त्यांनी एक तर पहिले सांगितलं आमच्याकडे वीस एकरचे कागद आहेत, कागद आहेत, परंतु एक कागद ते सा आणि ते सामान्य माणूस नाही ना, तो महसूल विभागामध्ये कलेक्टर होता ना तो. आणि एक महसूल विभागामध्ये कलेक्टर असणारा माणूस जेव्हा इतकं जेव्हा खोटं बोलू शकते तर काय अर्थ राहिला? मग कोणावर विश्वास करणार आंदोलन करते? एक सामान्य माणसाचे बिचारे भोळे भाबडी जनता उन्हा पावसात हिवाळ्यात तिथे आमच्या पांढऱ्या पुढ्या परिसरातल्या महिला बिचारा रात्रदिवस बसल्यात, आपल्या पोटाची खडकी पोटा लहान लहान लेकराच्या खाऊचे पैसे त्यांनी आणून दिलेत. आणि ते पैशाचे काय झालं, काय झालं त्या आंदोलनासाठी, काय सार्थक निघालं?
ठीक आहे, तो आपला तो विषय आपला नाही, आपला विषय फक्त की आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन तिथे उभारून हवं.
आम्हाला आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचं सांस्कृतिक भवन तिथे पाहिजे आणि चौदा एप्रिल पर्यंत त्याची पाय उभारणी झाली पाहिजे. मग ती घोषणा शासन करो की विकासक करो की कोणी करो, आम्हाला काही त्याच्या आंतरिक मामल्यासोबत काही लेणं देणं नाही. त्यांचं काय राजकारण तिथे करत बसतील, पण आम्हाला तिथे स्मारक पाहिजे चौदा एप्रिल.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की आंबेडकरी विचार मोर्चाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागड़े सर आहेत त्यांची एकच मागणी आहे की अंबाझरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन लवकरात लवकर एकतर शासन बांधून दे किंवा ज्या कंपनीला दिलेला आहे ती कंपनी बांधून दे, अशी मागणी आता नारायण बागड़े यांनी केलेली आहे.
बरोबर.
आणि तेही आंबेडकर जयंती चौदा एप्रिलच्या अगोदर त्याचे भूमिपूजन व्हायला हवं, त्याला बांधून द्यायला हवं, अशी मागणी आता आंबेडकरी विचार मोर्चाचे नारायण बागड़े यांनी केली आहे. तर आपण बघत रहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम.